म्हणजे यायनं काय केलं, अंगणवाडी सेविका ज्या बी एल ओ होत्या त्याले सुद्धा पैसे दिले आहे. आणि त्या मग चिठ्ठी देताना सांगे एक नंबरचं बटन, हां दोन नंबरचं बटन, ठीक आहे.
काँग्रेसमधल्या लोकांना.
काँग्रेसमधल्या लोकांना नेते मोठे केले, पक्ष मोठा केला नाही. बी जे पीतल्या लोकांना पहिले पक्ष मोठा केला आणि आता नेते आपोआप मोठे होऊन राहिले. ठीक आहे, ह्या फरक दोन ठिकाणचा आहे. दुसरी गोष्ट, बी जे पीच्या मागं एक वैचारिक संघटन आहे आर एस एस, जे अंडरग्राऊंडमध्ये आपलं काम चालू ठेवते. आणि इथं सर्व सेवा दल होतं, ठीक आहे, ते सर्व सेवा दल हे काँग्रेसचं मागचं, ठीक आहे, थिंक टँक म्हणून काम करत होतं, वैचारिक चळवळ करून नेते तयार करत होते. हे पूर्ण सर्व सेवा दल खाऊन टाकलं, गायबच झालं, आता नाही आहे. हे उभं करा लागन तरच काँग्रेस भक्कमपणे उभी राहीन. आणि एल्गार करा लागन त्या ई व्ही एमच्या विरोधात सर्व मा इंडिया अलायन्सच्या लोकांनी, ठीक आहे, ते ई व्ही एमचं ढोबर बंद झालं पाहिजे, ठीक आहे. आणि बारीक बारीक गोष्टीवर अभ्यास करून काम करा लागन. पुन्हा एक फॅक्टर याच्यात ह्या बी झाला का, हे तीन पक्ष एकत्र आल्यामुळे त्याचा विषय असा झाला का जे जे इच्छुक लोक होते त्याला तिकीट भेटली नाही. काही शिवसेनेनं जबरदस्ती सीटा घेतल्या, काही महाविकास, ठीक आहे, राष्ट्रवादीने घेतल्या, काही काँग्रेसनं घेतल्या, म्हणजे जिथं दावेदारी नाही ते सीट घेऊन टाकली. आता तुम्हाला सांगतो, त्याचं एक उदाहरण देतो. आता नागपूर पूर्वमध्ये, ठीक आहे, म्हणजे लिहिलंच आहे म्या समोर आहेच, नागपूर पूर्वमध्ये चौऱ्याहत्तर हजारांना काँग्रेस मायनस होती, म्हणजे साध्या भाषेत बी जे पी चौऱ्याहत्तर हजारांना लीडवर होती, ठीक आहे. नितीन गडकरी, ठीक आहे, जिथं उभे होते नागपूर पूर्व. आता चौऱ्याहत्तर हजारांना मायनस असल्यावर आणि तो काँग्रेसचा ग-, बालेकिल्ला आहे, काँग्रेस बी जे पीची फाईट होते, तिथं राष्ट्रवादीने हे तिकीट नाही घ्यायला पाहिजे, नाही घ्यायला पाहिजे. माया मतानं हे आगीत उडी टाकणं झालं आणि ते दुनेश्वर पेठे यांना तिकीट दिली. दुनेश्वर पेठेसोबत माझं वैयक्तिक काही भांडण नाही, माझं म्हणणं एवढं आहे का हे कोण सर्वे करते आणि कोण अशा तिकिटा घ्यायला लावते, ठीक आहे, कोण होय तो सर्वेअर, ठीक आहे, का चौऱ्याहत्तर हजार मायनस असताना हे तिकीट घ्या, कोणाच्या आग्रहास्तव घेतली, कोणाला विचारलं का तिथल्या स्थानिक माणसाले का हे तिकीट निघन का नाही निघन, निघन तर काय निघन, काय तिचं म्हणजे चौऱ्याहत्तर हजाराचा गड्डा भरून काढता येईन का, ठीक आहे. ह्या सगळ्या लोकसभेचं वातावरण वेगळे होतं. लोकसभेत एखाद्याला अगोदरल्या दिवशी गाडी नाही भेटली, अख्ख्या प्रचारात काही लोकांना गाड्या नाही भेटल्या, लोक सकाळी उठेन पुन्हा प्रचाराला लागे, लोकांना रात्री राग आहे, सकाळी इलाजच नव्हता. लोकसभेचं वातावरण टोटली वेगळे होतं, विधानसभेचं वातावरण टोटली वेगळे होतं, ठीक आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या का याच्यात अनेक तर्कवितर्क आहे. आणि हे जे वन साईड सरकार आलं, ठीक आहे, याच्यात ई व्ही एम गडबड असूही शकते आणि नसूही शकते, ठीक आहे.
आणि आता हरियाणा पॅटर्न सेम हरियाणात बी असंच झालं, सारे लोक तिथं हवा गिवा सगळी वन साईड होती. आता इथंही मी तुम्हाला सांगतो, मी अनेक सभात फिरलो, काही ठिकाणीच महिला होत्या, बाकीच्या ठिकाणी महिलांची संख्या कमी होती. आता माया गावात का झालं का दुपारी चार नंतर महिला आल्या, ठीक आहे, चार नंतर महिलाची रांगच लागली, ठीक आहे. आणि अनेक ज्या गरीब महिला आहेत त्याला पंधराशे रुपये महिन्याचे म्हणजे लय झालं ना. भांडेवाल्या बाईला विचारा, तुमच्या घरच्या जे शहरात लोक राहते ज्याच्या घरी भांडी, त्याला विचारा कोणाला मत दिलं, ते म्हणते एकनाथ भाऊलेच दिलं, ठीक आहे. त्याचं कारण असं आहे का त्या ना मायक्रो प्लॅनिंग केलं आणि ही आर एस एसची प्लॅनिंग आहे, या प्लॅनिंगकडं कुणाचंही लक्ष नाही गेलं, ठीक आहे. माय लक्ष होतं, माय कोण ऐकन मग तिथं एवढ्याल्या मोठ्या लोकांसमोर, ठीक आहे. माय मला माहीत होतं का हे इतकं बारीक बारीक नियोजन केलं. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, बचत गटाच्या महिला, पुरं फोकस, पैसे वाटताना बी महिला. आणि माणूस गद्दार होऊ शकते, माणूस पलटू शकते, बाई नाही पलटत, ठीक आहे. बाई पलटत नाही, नाही बाईला एक वेळा पैसे दिले, बाई इमानदारीनं काम करण, ठीक आहे, इमानदारीनं काम करण म्हणतो, तुम्हाला सांगतो ना, ठीक आहे. म्हणजे यायनं काय केलं, अंगणवाडी सेविका ज्या बी एल ओ होत्या त्याले सुद्धा पैसे दिले आहे. आणि त्या मग चिठ्ठी देताना सांगे एक नंबरचं बटन, हां दोन नंबरचं बटन, ठीक आहे, इथून नियोजन होतं. असं अनेक ठिकाणी झालं आहे. त्याच्यामुळे तुम्ही या बारीक बारीक गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे. बी जे पीचं एवढं मायक्रो प्लॅनिंग आहे का त्याले शीट देवेंद्र फडणवीसचे जे ओ एस डी होते, देवे आपले पी एस होते, आपले वानखेडे साहेब, त्याला तिकीट द्यायची होती. तिथं दादारावजी केचे स्टँडिंग आमदार होते. आता तो माणूस ठीक आहे, एखादा आमदार जर मागं घेत नसेल स्टँडिंग तर त्याच्या उरावर ईडी सी बी आयचं भेव दाखवते ना मागं घेते. पण तुम्हाला सांगतो त्याले तो माणूस पैशानं कुठं खाल्ले नव्हते, ईडी सी बी आय त्याच्या मागं लागू शकत नव्हती. आणि आर्वीमध्ये एकही बी जे पीचा कार्यकर्ता नव्हता, तर दादाराव केचेनं बंदा आर्वी मतदारसंघ बांधला, तया गयातून लोक जमा केले, ठीक आहे. आणि अपक्ष फॉर्म घेतला, त्याला माहीत होतं का पक्ष आपल्याला तिकीट देणार नाही. मग आता ऐन वेळेवर का करायचं, फॉर्म अपक्ष घेतला आणि तिकीट, ठीक आहे, फॉर्म मागं घ्यायच्या दिवसपर्यंत त्याची सेटिंग लावली नाही, इथं माणूस सेटल झाला तर डायरेक्ट, ठीक आहे, अहमदाबादले नेलं, अमित शहासोबत भेट करून दिली, त्याला काही ठीक आहे गुलाबजामुन दोन चार दिले असन आणि त्याला सेटल केलं, ठीक आहे, ते आले मागं, ठीक आहे. पण त्यानं काम केल्यावर बी त्याला उचकणे देत होते, तुम्ही काम नाही केलं, आणि त्याच्यामुळे त्यानं राजकीय संन्यास घ्यायची घोषणा केली. आता मला सांगा, दोन वेळा स्टँडिंग असलेल्या आमदाराची तिकीट काटली बी जे पीनं, असं धैर्य काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्ष करत काऊन नाही, ठीक आहे. आणि त्या लोकांनी तो डायरेक्ट बंड पुकारते, पण इच्छे लोक बरोबर त्याला मॅनेज करतात, सेटल करतात, ठीक आहे. तिथं त्या नवीन माणसाला दिली आणि त्या नवीन माणसाबद्दल, ठीक आहे, म्हणजे वानखेडे साहेबाबद्दल, सुमित वानखेडे साहेबाबद्दल लोकांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया तिथं होत्या आणि वन साईड लोकांनी तिथं मतदान केलं. हे जे गोष्टी आहे ह्या बीजेपीत तुम्हाला पाहायला भेटन. मोठाले मासोळे कापून टाकते. दोन दोन वेळा स्टँडिंग राहिलेल्या लोकांच्या तिकिटा कापल्या आहे. ठीक आहे, एकनाथ भाऊची काटली, त्याच्यानंतर त्या चिकीताईची काटली, पंकजाताईची. ठीक आहे, त्या अनेक लोकांच्या तिकिटा कापल्या होत्या मागच्या इलेक्शनले. हे बावनकुळे साहेबाची तिकीट कापली होती ते दोन हजार एकोणीसले. ठीक आहे, ह्या दोन हजार एकोणीसचा सांगून राहिलो का एवढ्या लोकांच्या दोन हजार एकोणीसले तिकिटा कापल्या होत्या, चांगल्या चांगल्या दिग्गज लोकांच्या. हे बीजेपी धैर्य दाखवते.